बंकिमचंद चटर्जी यांनी रचलेल्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला आज 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्तानं देशभरात सामूहिक वंदे मातरम गायन करण्यात आलं. ठाणे महापालिकेतही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सामूहिक वंदे मातरम गायनानं या राष्ट्रीय गीताचा स्मरणोत्सव साजरा केला. सर्व जनमानसात देशभावना जागृत होण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या वंदे मातरम या गीताला 7 नोव्हेंबर रोजी 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयानं वर्षभराच्या कार्यक्रमांचं नियोजन केलं आहे. त्याची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली इथे इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये मुख्य सोहळ्यानं झाली. या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण पालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात पाहिलं. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त जीजी गोदेपुरे यांच्या उपस्थितीत वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचं समूहगान करण्यात आलं. या स्मरणोत्सवाबाबतच्या माहितीसाठी संकेतस्थळ हे संस्कृती मंत्रालयानं विकसित केलंय. त्यावर जास्तीत जास्त नागरिकांना वंदे मातरम गातानाचा व्हिडिओ अपलोड करण्याचं आवाहन करण्यात आलंय.